वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी गेल्या दोन वर्षापूर्वी एम ए यु एस सातशे पंचवीस नावाचं सोयाबीन वाण प्रसारित केलं आहे. या सोयाबीन वाणाची शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी या सोयाबीन वाणाचं बियाणं मागताना दिसत आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एम ए यु एस सातशे पंचवीस सोयाबीन वाणाची वैशिष्ट्ये काय आहे, त्याचं उत्पादन किती आहे, त्याचा कालावधी किती आहे आणि त्याला शेंगा किती दाण्याच्या आहेत हे अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. डॉक्टर शिवाजीराव मेहत्रे हे त्या वाणाचे ब्रीडर आहेत. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचं हे एम ए यु एस सातशे पंचवीस वाण आहे आणि या वाणाला पंचवीस टक्के चार दाण्याच्या शेंगा आहेत. त्याचबरोबर हे वाण कमी कालावधीमध्ये तयार होतं, अर्थात पंच्याण्णव ते नव्वद नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये हे वाण तयार होत असल्या कारणानं शेतकरी मोठ्या प्रमाणात याची मागणी करताना दिसत आहेत. याचं हेक्टरी उत्पादन पंचवीस ते एकतीस क्विंटल विद्यापीठानं सांगितलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतावर आठ ते बारा आठ क्विंटल ते बारा क्विंटल पर एकर म्हणजे एकरी आठ ते बारा क्विंटल उत्पादन हे शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. आणि हेक्टरी म्हणजे अडीच एकरामध्ये विद्यापीठाच्या सांगण्यानुसार सव्वीस ते एकतीस क्विंटल या वाणाची उत्पादन क्षमता आहे. फुटवे मोठ्या प्रमाणात हे वाण करत नाही, परंतु दोन तीन याला वाणाला फुटवे लागतात असा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि जे आपण काढणी करता वेळेस आपण ज्याला खूप ऊन जर तापलं तर हे वाण तडकण्यास सहनशील आहे. मागच्या वर्षी मुळकूज, खोडकूज, येलो मोझॅक असे विविध प्रकारचे रोग आले होते, तर त्यामध्ये हे वाण तग धरून उभं होतं. याच्यावर कुठल्याही प्रकारचा येलो मोझॅक, मुळकूज, खोडकूज अशा पद्धतीचा काही प्रादुर्भाव झाला नाही. आणि एकंदर सांगायचं म्हणजे पाण्याचा ताण जर पडला, आपण हल्ली काय बघतो की सोयाबीन हे पावसाचं पीक आहे, जितका जास्त पाऊस जितका जास्त पावसाळा तितकं सोयाबीनचं उत्पादन चांगलं येतं. परंतु मागच्या वर्षी पावसाच्या खंडामध्ये सुद्धा या एम ए यु एस सातशे पंचवीस वाणानं चांगलं उत्पादन दिलं. आणि विशेष म्हणजे याची ग्रीनरी ज्याला म्हणतो आपण हिरव हिरवेपणा तो कायम होता. पावसाच्या खंडामध्ये सुद्धा ते सुकलं नाही. हे ही त्याची विशेष बाब माझ्या लक्षामध्ये आली. आणि रोगप्रतिकार क्षमता तर चांगलीच आहे. त्यानंतर जेव्हा आपण सोयाबीन कापणी करतो, जर आपल्याला एक दोन दिवस मागं पुढं झालं तर त्या ठिकाणी त्याच्या शेंगा उन्हानं तडकत नाहीत किंवा त्याच्या शेंगातून त्यावेळेस जर पाऊस यायला लागला तर शेंगातून कोंब बाहेर येत नाहीत. हलक्या मध्यम भारी आकाराच्या जमिनीमध्ये हे शिफारशीत आहे. त्याचबरोबर मराठवाडा, विदर्भ, महाराष्ट्रासाठी सुद्धा हे शिफारशीत आहे. या वाणाच्या शंभर दाण्याचं वजन तेरा ग्रॅम भरतं आणि त्याचबरोबर याच्यामध्ये पंचवीस टक्के हे चार दाण्याच्या शेंगा आहेत. आता याच एम ए यु एस सातशे पंचवीस वाणाचं बियाणं मोठ्या प्रमाणात शेतकरी मागतायत, त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होण्याची जास्त चिन्हे आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी खात्री करून घ्यावं, उगवण क्षमतेची गॅरंटी आणि ते वाण एम ए यु एस सातशे पंचवीस आहे या दोन गोष्टीची खात्री करणं गरजेचे आहे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.